नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या साधं सुधं आणि घरगुती या चॅनलवरती. या चॅनलवर आपण पाहूयात साध्या सुध्या अगदी घरगुती रेसिपी, पण पौष्टिक पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने कशा करायच्या. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहूया रंगीबेरंगी कोशिंबीर कशी करायची किंवा सॅलड कसं करायचं. अगदी सोपी आहे रेसिपी. उन्हाळा आला, इथून पुढे आपण उन्हाळाभर या सॅलड किंवा कोशिंबिरी आणि थंड पेय ह्यांच्या रेसिपी पाहणार आहोत. यासाठी ही रेसिपी अधिक आकर्षक व्हावी यासाठी मी घेतलेला आहे जांभळा कोबी, एक कांदा आणि 2 गाजराचे उभे करून पातळ असे काप. कोबीही मी उभा चिरून घेतलेला आहे आणि कांदाही उभा चिरून पातळ घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. यासाठी मसाले आपल्याला असे लागणार आहेत: लाल तिखट, चाट मसाला आणि हिमालयन रॉक सॉल्ट वापरते मी, मीठ, सैंधव मीठ म्हणूया आपण त्याला. तर आता ह्या सगळ्या ज्या भाज्या आपण उभ्या चिरलेल्या आहेत त्या छानपैकी अशा एका बाऊलमध्ये आपण घेऊन घ्यायच्या आहेत आणि ह्याच्यावरती अर्धा चमचा आपलं साधं खाण्याचं तेल टाकायचं आहे. ऑलिव्ह तेल टाकू शकता तुम्ही जर असेल तर, किंवा आपलं साधं तेलही चालू शकतं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर मध्ये मसाले टाकायचे आहेत. असं का करायचं आहे, कारण की भाज्यांना नॅचरली पाणी असतं आणि जर तुम्ही डायरेक्ट मसाले टाकलेत तर ते प्रॉपर मसाले मिक्स होत नाहीत, कारण त्या भाज्या एकमेकांना चिकटून राहतात. तर अशा भाज्या चिकटू नयेत, त्या सेपरेटच राहाव्यात आणि छान मसाला सगळीकडे पसरावा यासाठी आपण हे असं आधी तेल टाकणार आहे. तर आधी तेल टाकायला विसरू नका आणि मगच मसाले टाकायचे. अशा पद्धतीने अगदी पौष्टिक रंगीबेरंगी कोशिंबीर तयार.